वैजापूर तालुक्यातील बाजाठाण सबस्टेशन येथे गुरुवारी सकाळी दहा वाजेपासून शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. बाजारठाण सबस्टेशन येथील कनिष्ठ अभियंता यांची जालना येथे बदली झाली होती. मात्र ही झालेली बदली पुन्हा रद्द झाली व त्यांना बाजारठाण येथेच नियुक्ती मिळाली. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी त्यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील केली होती. झालेली बदली कायम ठेवून बाजारठाण सबस्टेशनला नव्याने अधिकारी नियुक्त करण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. तर संबंधित अधिकारी हे जाणून बुजून परिसरातील शेतकऱ्यांना त्रास देत असून भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप देखील शेतकरी वर्गाकडून केला गेला आहे. जोपर्यंत त्यांची बदली कायम होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी आक्रमक भूमिका शेतकरी वर्गाकडून घेतली गेली आहे.
आज बाजारठाण सबस्टेशन येथे सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही शेतकरी व जे उपोषण करते पांडुरंग तात्या मेगडे यांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी बसलेलो आहोत. उपोषणाला बसण्याचा एकमेव उद्देश आहे की या सबस्टेशन अंतर्गत जे इंजिनियर आहेत बेळेसाहेब यांच्या भरपूर तक्रारी एक ते दीड वर्षापासून होत्या, परंतु या तक्रारीची कोणत्याही प्रकारची तोंडी दखल अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. बऱ्याच लोकांकडून पैसे घेणे, डी पी जळाली तर वीस हजार रुपयाचे रेट, मीटर काढायचं असेल तर पाच हजार रुपयाचे रेट, सोलरचा सर्वे करायचा असेल तर पाच हजार रुपयाचे रेट, असे रेट ठरलेले. थातूर मातूर एक दोन कारवाई दाखायच्या आणि त्याच्यानंतर दहा पाच लोकांकडून पैसे जमा करायचे. हा गोरखधंदा बऱ्याच दिवसापासून चालू आहे. आणि एकोणीस तारखेला मागच्या महिन्यामध्ये आम्ही ते बाजाठाण ग्रामपंचायत, गाडीपिंपळगाव ग्रामपंचायत, शनिदेव ग्रामपंचायत यांचे ठराव घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्याकडं त्यांची लेखी तक्रार दिलेली. अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही त्यांच्यावर त्वरित कारवाई करू, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळं नाविलाजास्तव लोकशाहीच्या मार्गाने आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
एकोणीस तारखेला आम्ही सहसंच स्थापकीय संचालक महावितरण यांना अर्ज दिला आणि अर्ज देत असताना ज्या ज्या आमच्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्या निवारण करण्याचं त्यांनी आम्हाला नमूद केलं होतं. त्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची तक्रार न दिल्यामुळं आम्हाला त्रस्त होऊन आम्ही पुन्हा त्यांना आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एक निवेदन दिलं आणि तुम्ही कारवाई केली नाही म्हणून आम्ही उपोषणात बसत आहोत असं त्यांना इशारा दिला. प्रत्येक ठिकाणी आम्ही नि निवेदन दिलं, पोलीस स्टेशनला दिलं, प्रत्येक कन्नडला दिलं, वैजापूरला दिलं, प्रत्येकाला दिलं. आणि आज अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांवर वाईट का झालेली प्रशासकीय बदली तुम्ही काय कारणास्तव दिली हेही ते सांगायला तयार नाही. आणि तो अधिकारी वैजापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणं होती, अनेक सबस्टेशन होते, तिथंसुद्धा त्यांनी शिफ्ट न करता ज्या ठिकाणी खंडणी भेटती त्या ठिकाणीच ठेवला. त्यामुळं आम्हाला असं संशयाचं वातावरण आहे की या ठिकाणी खंडणी मिळते म्हणून अशा प्रकारचे अधिकारी टाकतात काय. जर यांनी आज सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे, कुठल्याही प्रकारचं पोलीस प्रशासन या ठिकाणी नाही, कुठल्याही प्रकारचा एम एस सी बीचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. जर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी एम एस सी बी आणि एम एस सी बीच जबाबदार राहणार, शासन जबाबदार राहणार, याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि जर हा अधिकारी जोपर्यंत त्याचे झालेल्या ठिकाणी जालना या ठिकाणी बदली तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात या ठिकाणी उठणार नाही, या गोष्टीची प्रशासनानं नोंद घ्यावी.